Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
पोलादपूर येथील एका तरुणाचा स्कूटर आयशर टेम्पो धडकेत मृत्यू, सहकुटुंब प्रवास करताना ॲक्टिवाला रॉंग साईडनं धडक. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही वर्षांपूर्वी ग्रामदैवतांच्या यात्रा उत्सवादरम्यानच्या काही दिवसात अपघात होऊन पोलादपूर शहरावर दुःखाचं सावट पसरण्याच्या घटनेची पुनरावृत्ती अनेक वर्षांनंतर झाली. पोलादपूर तांबडभुवन येथील एका तरुणाचा सहकुटुंब ॲक्टिवा स्कूटरवरून प्रवास करताना आयशर टेम्पोनं रॉंग साईडनं ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात स्कूटरला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये स्कूटर स्वाराला अंत्यवस्थ अवस्थेत पुढील उपचारासाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात रवाना केले असता वाटेतच त्याचा मृत्यू झाला. अन्य तिघांपैकी एका मुलीची प्रकृती चिंताजनक असून आई व मुलाची तब्येत स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील लोहारमाळ हद्दीतील मोरया धाब्याजवळ पोलादपूरच्या दिशेनं ॲक्टिवा स्कूटरवरून एम एच झिरो सहा सी जी एकोणपन्नास पंचावन्न सुनील सुरेश पवार वयवर्ष एक्केचाळीस, सुवर्णा सुनील पवार वयवर्ष एकोणचाळीस, श्लोक सुनील पवार वयवर्ष तेरा आणि रिया सुनील पवार वयवर्ष दहा हे चार जणांचं कुटुंब बुधवारी रात्री सव्वा दहा वाजेच्या सुमारास प्रवास करत असताना पाठीमागून येणाऱ्या Eicher tempo M H zero सात ए जे बावीस दहा मधून व्यापाऱ्यांनी ए पी एम सी मार्केटमध्ये नाकारलेले आंबे घेऊन परत येणारा अतुल अजित काळवणकर वयवर्ष पस्तीस राहणार मीठबाव तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग यानं अतिवेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून डाव्या बाजूला रॉंग साईडनं ओव्हरटेक करताना ॲक्टिवा गाडीच्या डाव्या बाजूला डिझेल टँकजवळ ठोकर मारल्यानं ॲक्टिवा चालक सुनील पवार याचा तोल गेला आणि तो आयशर टेम्पोच्या मागील टायरखाली आला. त्याचवेळी त्यांची मुलगी रिया हिला जोरदार मार लागला आणि त्यांची पत्नी आणि मुलगा यांना किरकोळ जखमा आणि मुका मार लागला. दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या घटनेची माहिती कळताच पोलादपूर शहरातील जत्रा उत्सवातील अनेक तरुण व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे आणि पोलीस नाईक शिंदे, पोलीस हवालदार सरणेकर तसेच स्वप्नील कदम यांनी कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी जाऊन जखमींना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी तातडीनं हलवले. यावेळी सुनील पवार याची प्रकृती गंभीर आणि तीव्र जखमा असल्यानं त्यास तातडीनं माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवले, तर लहान मुलीला कामोठेतील एम जी एम रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर आहे. याच कुटुंबातील मयत व्यक्तीची पत्नी आणि मुलगा यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलादपूर पोलीस ठाण्यामध्ये गणेश एरुणकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आयशर चालक अतुल अजित कालवणकर याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब तसेच मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलादपूर शहरातील उत्तर दिशेला जत्रा उत्सवाच्या कालावधीमध्ये अपघाती मृत्यू होण्याचे सातत्य काही वर्षांपूर्वी कायम होते. मात्र मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणानंतर हे प्रमाण कमी होऊन सातत्य राहिलं नव्हतं. पण या घटनेनंतर पुन्हा त्या अपघातातील मालिकांची आठवण ताजी झाल्यानं ऐन जत्रा उत्सवात दुःखाचं सावट पसरलंय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.